सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra. स्वागत. वाढदिवसानिमित्त स्तुत्य उपक्रम, दुचाकी स्वारांना मोफत 100 हेल्मेटचे वाटप. खराब रस्त्यांच्या अभावी दुचाकी स्वारांच्या अपघातांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. यामध्ये अनेक जण हेल्मेटचा वापर करत नसल्याने अपघाताची तीव्रता वाढते. दुचाकी स्वारांच्या अपघातांचे प्रमाण कमी व्हावे, अनेकांचे जीव वाचावेत हा उदार हेतू डोळ्यासमोर ठेवून शहापुरातील सामाजिक कार्यकर्ते आदरणीय बबनदादा हरणे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून त्यांचे कट्टर समर्थक कळगाव ठेले ग्रामपंचायतीचे विद्यमान उपसरपंच ॲडव्होकेट जयेश घरत यांनी आज शहापूर तालुक्यातील संत तुकाराम महाराज चौक पंडित नाका येथे बबन हरणे व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दुचाकी स्वारांना मोफत 100 हेल्मेटचे वाटप करण्याचा स्तुत्य उपक्रम राबवला आहे. यावेळी हेल्मेट नियमित वापरण्याबाबत दुचाकी स्वारांना मार्गदर्शन देखील करण्यात आले. याप्रसंगी शहापूर कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक जगदीश पवार, सुनील घरत, अमित घरत, जगदीश घरत, टेंभरे ग्रामपंचायत उपसरपंच विशाल विशे, शेरे ग्रामपंचायत उपसरपंच योगेश तारमळे, पत्रकार निलेश विशे, विकास डोंगरे, प्रसाद भोईर, संजय फरडे, शहापूर पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी उपस्थित होते. या स्तुत्य उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे.
aajcha maharashtra Marathi news, Manohar Patole, Shahapur.